अ, नमस्कार, मी दिलीप राऊत, तालुका कृषी अधिकारी लातूर. आज आपण या ठिकाणी महापूर, तालुका जिल्हा लातूर येथील श्री मुकेश भंदरगे यांच्या शेतावर आहेत.
माल माल साईज नाही माप.
या ठिकाणी त्यांनी जवळपास ॲव्होकॅडो हे एक एक्झॉटिक पीक आहे, याची ला जवळपास दोनशे अ, रोपांची लागवड केलेली आहे ऑगस्टमध्ये.
त्यांचे सात लाख फक्त सुरुवातीला आपण एन के ते सुरुवातीला ते सात वर्ष प्रभावित केलं.
ॲव्होकॅडो ही पीक खरं तर आपल्याला पारंपरिक असं आहे, एक्झॉटिक आहे, जे अमेरिकेत अ, हे अमेरिकेचं पीक आहे, पण आपल्या भागामध्ये सुद्धा याची लागवड मोठ्या प्रमाणात आता काही शेतकरी करू लागले आहेत.
नंतर लॉकडाऊन अडचणी आल्या, मग नंतर पाणी दोन वार नंतर त्यानंतर एन के चालू केलं.
अ, बीडमध्ये काही शेतकरी आहेत की ज्यांनी चांगल्या प्रकारे याचं उत्पादन घेतलेलं आहे आणि अशा शेतकऱ्यांची प्रेरणा घेऊन आणि स्वतः अभ्यास करून श्री मुकेश भंदरगे यांनी आपल्या लातूर तालुक्यामध्ये सुद्धा हे पीक आणलेलं आहे आणि याची आता ही सुरुवात झालेली आहे.
पहिल्यापासून संबंध चांगले असल्यामुळे मग परत कंपनी बेस ते एफ सी आर
अ, एक तीन वर्षानंतर याच्यामध्ये फळाला सुरुवात होणार आहे. अ, या पिकाच्या संदर्भात सुद्धा अ, शासनाने याचे रिसर्चच्या आधारे अ, हे नोटिफाईड केलेलं आहे आणि आपली जी काही एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान म्हणून जी योजना आहे त्या अंतर्गत या पिकाचा समावेश आपल्या महाराष्ट्रासाठी केलेला आहे.
सीड मेडिसिन फर्टिलायझर काही भांडवल
ज्या शेतकऱ्यांना या पिकाची लागवड करायची असेल असे शेतकरी आपल्या महाडीबीटी जी पोर्टल आहे त्यावर या पिकासाठी अर्ज करू शकता आणि या संदर्भात जी काही विस्तृत माहिती आहे याची अजून अ, म्हणजे रिसर्च तेवढ्या मोठ्या प्रमाणात नाही, पण जे काही प्रयोगशील शेतकरी आहेत तर त्यांची भेट घेऊन आणि त्यांचे स स्वतःचे अनुभव घेऊन आपल्या शेतकऱ्यांनी याचीसुद्धा लागवड अ, करावी असे मी या ठिकाणी आवाहन करतो.